विकास मित्र माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पातून जत हे पहिल्यांदा भरवलं ऐतिहासिक. मिनिटमध्ये टाळ्या टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. लातूर, लातूर. हॅलो, अमरावती लवकर बोट ताब्यात आणायची आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या संकल्पनेतून जत तालुक्यातील जतनाळ येथे अमरावती यांना आपण आयोजन या स्पर्धेत भाग घेण्यासाठी श्री बाळाराव राजपूतचे मुख्याध्यापक श्री बनसोडे सर, पडळे सर यांचं सहर्ष सहर्ष तसेच माध्यमिक सर असतील, भौतिक सर असतील, पाटोळे सर असतील, बिराजदार सर असतील, या सर्व शिक्षकांचं, भौतिक सर असतील, थोडे सर असतील, कुंभार सर असतील, सरांना सर्वांचं गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन तर्फे हार्दिक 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 स्वागत.
रेडी व्हायचं आहे. लवकर बोट
आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आणि आमच्या आदर्श शिक्षिका श्री पडळे मॅडम यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
लवकर.
ओंकार पुणेकर साहेब तेही युवा नेते मनीष पुणे यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. तर जी नवीन येणारी प्रेक्षक लोक आहेत त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी थोडा आतमध्ये जायचं आहे. सुंदर अशी प्रेक्षक गॅलरी बांधलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांत झेंडे यांचे सहर्ष स्वागत. तसंच उच्च शिक्षक श्री सावंत सर यांचे सहर्ष स्वागत. PM हायस्कूलच्या माने मॅडम, नाईक मॅडम यांचंही ओंकार भिंगुली पुणेकर फाउंडेशनच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
Latur team, Latur team dragon boat.
दोन शहरातून परमेश्वर व्यापारी गुरु कोरे संजय आडकर यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार, RBN news Marathi. आज आपण इथं आलो आहोत जतच्या बिरनाळ तळ्यावरती. बिरनाळ तळ्यावरती जे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या संकल्पनेतून पहिल्यांदाच या ठिकाणी अशा प्रकारच्या बोटीच्या स्पर्धेचं नियोजन झालं आहे. 16वी महाराष्ट्र राज्य स्तरीय जी काय कॅनोईंग अँड कयाकिंग व ड्रॅगन रो स्पर्धा याचं या ठिकाणी आयोजन चालू आहे. बिरनाळ तळ्यावरती या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन असून आता जवळजवळ बऱ्यापैकी इथं आपल्याला तुम्हाला बोटीचा कार्यक्रम पाहायला मिळतोय आणि बरेच लांब लांबचे शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी बोट पाहण्यासाठी आले आहेत आणि या स्पर्धा इथं चांगल्या पद्धतीने घेण्याचा या ठिकाणी नवीन उपक्रम आहे आणि या स्पर्धा बिरनाळ तळ्यावरती पहिल्यांदाच होत आहेत आणि पहिल्यांदा या ठिकाणी एक लोकांना जतच्या अत्यंत कौतुकाचा हा विषय आहे आणि ही स्पर्धा एक नवीन आकर्षण असून स्पर्धामध्ये या ठिकाणी जिल्ह्यातनं जी काय मुलं, मला वाटतं सोलापूर असेल, अमरावती असेल, नांदेड असेल, ती मुलं या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत आणि या स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहेत आणि याचं नियोजन पूर्णपणे या ठिकाणी जे काही भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते असतील, विविध जे पदाधिकारी असतील, तर त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं आहे. आणि काल या स्पर्धेचं या ठिकाणी ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं आणि आज सकाळी 8 वाजल्यापासून वेगवेगळ्या जिल्ह्यातनं आले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी काय करत आहेत तर स्पर्धेमध्ये आपला या ठिकाणी सहभाग नोंदवत आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी असून कार्यक्रम पाहण्यासाठी बरेच प्रेक्षक एक कुतूहलाचा विषय किंवा एक नाविन्य म्हणून या ठिकाणी आले आहेत. तर पाहूयात आपण या ठिकाणी ह्या बिरनाळ तळ्यावरचे काही प्रसंग.
ती तसेच मॅनेजर यांना वारंवार सूचना आहे, दोन तीनदा नाम करून सुद्धा आपला रिपोर्ट करत नाही. त्यानंतर त्यांना खेळाडू स्पर्धा म्हणून
माईक असं पुन्हा माईक द्यायला.
खेळाडू फक्त बोटवर त्यांना मॅनेजर यांनी लक्ष द्यायचं. जसं नाव झालं दोन तीनदा एकदा त्वरित इथं रिपोर्ट करायचा आहे. चला पटापट करा. बोट वर. टीम लातूर तिथे टीम तयार आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचे यानंतर चव्हाण साहेब,
नांदेड होईल.
सर, उपरगी सर, परसराम शाळेचे RD Patil sir, Balwantrao sir, PD Salunke sir यांचंही youth foundation तर्फे सहर्ष सहर्ष स्वागत.
Next race Hingoli, next race Hingoli Chhatrapati Sambhajinagar. दोन्ही टीमांनी लवकर पिच करून इथं बोट कंट्रोलला रिपोर्ट करायचं आहे. टीम हिंगोली, टीम छत्रपती छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर last race 1000 meter dragon men, Ahilyanagar आणि धाराशिव. सर्व संघ व्यवस्थापक व संघ कोच यांनी नोंद घ्यायची आहे. स्पर्धा संपवायची आपल्याला उद्या, त्यामुळे तुमचे सहकार्य खूप महत्वाचं आहे. मुलांच्या 1000 मीटर रेसेस संपल्यानंतर मुलींच्या ज्या दोन रेसेस आहेत त्यांनी सुद्धा तयार राहायचे आहे. सर्व कोचेस, मॅनेजर, आपणास पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपल्या सहकार्याशिवाय हे कॉम्पिटिशन पार पडणार नाही, याची आपण नोंद घ्यावी व आपल्या खेळाडूंना लवकरात लवकर बोट कंट्रोलवर घेऊन जायचं आहे. नेक्स्ट रेस परभणी लातूर. लातूरने लवकरात लवकर स्टार्ट रिपोर्ट करायचा आहे. यानंतर ही संघ तयार राहतील. जशा बोटी 200 मीटर क्रॉस करतील त्यांनी लगेच बोट कंट्रोलला यायचं आहे व आपली बोट घेऊन स्टार्ट पॉईंटला रिपोर्ट करायचे आहे.
आमदार गोपीचंद पडळकर फाउंडेशनतर्फे प्रतिष्ठित व्यापारी प्रवीण मोगली सावकार यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
आता आपल्या अंगणात जाऊ.
कंटीचे लोकनियुक्त सरपंच सरगर, MSCBचे सुनील कोळेकर आणि MSCBचा स्टाफ. आमदार गोपीचंद युथ फाउंडेशन यांच्यातर्फे प्रसिद्ध कापड व्यापारी मुंबईचा किराणा मालक व्यापारी यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
सध्या आता 8 आहेत.
हा SRF सर्व विद्यार्थ्यांना सूचना. लोणी सर, मुलांना जरा थांबू दे, आता फायनल होणार आहे. मुलांना थांबू दे, फायनल आहे, मुलांना थांबू दे.
फायनल आहे, दोन फायनल.